नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगेत दिवाळी आधीच फटाक्यांची आतिषबाजी. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरूच. बेडग येथील पंधरा कोटी त्र्याहत्तर लाख चोपन्न हजार रुपयांच्या विकास कामांचा युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरूच आहे. मंगळवारी बेडग येथील नागरी सुविधा डी पी डी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल बेडग येथील पंधरा कोटी त्र्याहत्तर लाख चोपन्न हजार रुपयांच्या दहा विकास कामांचा शुभारंभ भाजपाचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. बेडग गावातील अन्य सात कामांसाठी दोन कोटी सव्वीस लाख रुपयांचा प्रस्ताव पाठविण्यात आला असून लवकरच या कामांची मंजुरी येणार असून ही कामे तातडीने सुरू होणार आहेत. बेडग गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांच्या सदरच्या कामे करून देण्याच्या वचन दिल्याप्रमाणे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील, माजी उपसरपंच संभाजी नागरगोजे, विष्णुपंत पाटील, शरद नाना ओमासे, उपसरपंच पोपट कळंत्रे, अशोकभाऊ ओमासे, सचिन पाटील, परसराम उर्फ बंडू नागरगोजे, नाथाजी सूर्यवंशी, विनोद खरात, अमोल आवटी, सचिन सूर्यवंशी, रुपाली शिंदे, बच्चू मोटे, शशिकांत नलावडे, विनायक ओमासे, अमोल उर्फ बाळासाहेब शिंदे, सिद्धू पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.